नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ काय आहे, याचे पारायण कसे करावे, त्याचे नियम काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री गुरुचरित्र हा पावन ग्रंथ सर्वांनाच माहिती असेल. या ग्रंथाला पाचवा वेद मानले जाते. या ग्रंथाचे एक, तीन, सात दिवसांचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना काही कडक नियमांचे पालन करावेच लागते, जसे की कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य करणे, एकच धान्य खाणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, जमिनीवर झोपणे. सर्वांनाच हे नियम पाळणे शक्य नसते, त्यामुळे इच्छा असूनसुद्धा पारायण करण्याचे राहून जाते. त्यामुळे तुम्ही श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करू शकता. स्वतः या ग्रंथामध्ये असे लिहिलेले आहे की या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण केल्याचे फळ मिळेल. सप्तशती म्हणजे सातशे श्लोकी आणि गुरुचरित्रसार म्हणजे श्री गुरुचरित्राचे सारांश रूपात केलेले कथन. या ग्रंथामध्ये एकूण एकावन्न अध्याय आहेत आणि अध्यायही खूप छोटे आहेत. श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी रचलेला आहे. श्री सरस्वती गंगाधर लिखित श्री गुरुचरित्र हा मराठीतील महान ग्रंथ आहे. श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामींनी पूर्ण दत्तावतार श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या चरित्राचे सर्व साधकांना मुक्तपणे वाचन करता यावे यासाठी शके अठराशे पंचवीस म्हणजे इसवी सन एकोणीसशे तीनमध्ये कार्तिक महिन्यात श्रीगंगा तीरावरील श्री ब्रह्मावर्त येथे लिहून तयार केला. सप्तशती गुरुचरित्राची आवर्तने दहा, करिता शुद्ध चित्ताने इष्ट साधे सुखे रहा. श्रीमद परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामींनी लोकांच्या इष्टकामना पूर्ण होण्यासाठी अनेक प्रकारचे ग्रंथ तसेच स्तोत्रे लिहिली. त्यासाठी त्यांनी एक प्रश्नावली तयार केली. त्यात जी अठरा सूचित साधने आहेत त्यातील आठवे सूचित साधन वरील श्लोकाप्रमाणे आहे. ज्या भक्तांना आपल्या सांसारिक सात्विक इच्छापूर्तीसाठी ही प्रश्नावली बघितल्यावर उपरोक्त सूचित साधन येते त्यांनी आपल्या शुद्ध चित्ताने श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाची अत्यंत मनःपूर्वक दहा आवर्तने करावीत, म्हणजे दहा वेळा हा ग्रंथ संपूर्ण वाचावा. ज्या साधकाला अडीच तीन तास सलग वेळ असेल त्याने सकाळी स्नान झाल्यावर किंवा संध्याकाळी स्नान करून देवासमोर उदबत्ती निरांजन लावून तसेच देवाला फुले वाहून रोज एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. अशा वाचनाने दहा दिवसामध्ये संपूर्ण ग्रंथ दहा वेळा वाचून पूर्ण होईल. जर साधकाला जास्त वेळ नसेल तर त्यांनी त्याचे पुढीलप्रमाणे सात दिवसामध्ये वाचन करावे, म्हणजे सत्तर दिवसात दहा पारायणे पूर्ण होतील. आता जर तुम्हाला सात दिवसांमध्ये याचे एक पारायण पूर्ण करायचे असल्यास वाचन कसे करावे? या ग्रंथामध्ये एकावन्न अध्याय आहेत. तर पहिल्या दिवशी अध्याय एक ते सात, दुसऱ्या दिवशी अध्याय आठ ते सतरा, तिसऱ्या दिवशी अध्याय अठरा ते सत्तावीस, चौथ्या दिवशी अठ्ठावीस ते चौतीस, पाचव्या दिवशी अध्याय पस्तीस ते सदतीस, सहाव्या दिवशी अध्याय अडतीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते एकावन्न. तर अशा पद्धतीने सात दिवसामध्ये आपले एक पारायण पूर्ण होईल.
अशा प्रकारे आपल्या सोयीनुसार दहा पारायणे पूर्ण करावीत आणि पुढेही रोज सर्वसाधारणपणे शंभर ओव्या वाचाव्यात. म्हणजे वर दिलेल्या सप्ताह पद्धतीप्रमाणे आपली इष्टकामना पूर्ण होईपर्यंत वाचन चालू ठेवावे. याचे पारायण कोणीही स्त्री पुरुष मुलंमुली करू शकतात. तुम्ही पूजा मांडणी करून या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या ग्रंथाची मांडणी करून पारायण केले तरीही चालेल. आता या ग्रंथाचे पारायण कसे करावे? तर पारायण करताना सुरुवातीला तुम्ही श्री स्वामी स्तवन म्हणावे, त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राची किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राची एक माळ जप करू शकता. यानंतर हे श्री दत्तात्रय स्तोत्र म्हणायचे आहे. यानंतर चंचल चित्त स्थिर करणारे श्री दत्त स्तोत्रम म्हणायचे आहे. पारायण करताना आपले भरकटणारे मन एका जागी स्थिर व्हावे आणि शांत एकाग्र मनाने आपल्याकडून पारायण पूर्ण व्हावे यासाठी हे श्री दत्त स्तोत्रम महत्त्वाचे आहे. आता इथून पुढे आपल्याला अध्यायांचे वाचन करायचे आहे. तर हा आहे अध्याय पहिला. इथे एक टीप दिलेली आहे. तर प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचित गेल्यास श्रीमद भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचल्याचे श्रेय पदरी पडते. भक्तांसाठी आम्ही ते प्रत्येक ओवीच्या सुरुवातीला देत आहोत. इथे तुम्हाला डाव्या बाजूला श्री भगवान उवाच असे लिहिलेले दिसत असेल. इथे प्रत्येक ओवीमधील तिसरे अक्षर रांगेने जोडल्यानंतर भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय तयार होतो. म्हणजेच आपल्याला हा ग्रंथ वाचताना गीतेमधील पंधरावा अध्याय वाचल्याचेही पुण्य मिळणार आहे. इतकी सुंदर रचना परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी केलेली आहे. मूळ श्री गुरुचरित्रातील अध्याय हे मोठे आहेत, त्याला वाचण्यास वेळही जास्त लागतो. या ग्रंथामधील अध्याय हे सारांश रूपात म्हणजे छोटे आहेत, त्यामुळे वाचनास वेळ कमी लागतो. एका बैठकीमध्ये या संपूर्ण ग्रंथाचे पारायण करण्यासाठी साधारण पावणे दोन ते दोन तास लागतात. त्यामुळे आपल्या कामाचे स्वरूप बघूनच पारायण करण्याची वेळ निवडावी. तुम्ही बघू शकता की यामधील अध्याय खूप छोटे छोटे आहेत. अध्याय वाचन स्वतःला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये करावे. अध्याय वाचन करताना कुणाशीही मध्येच बोलू नये किंवा मध्येच उठू नये. आपले संपूर्ण वाचन पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यावी. पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प घेताना आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, एखादे फूल, अक्षता घ्यायचे आहे. आपले नाव आणि गोत्र सांगायचे आहे. गोत्र माहिती नसल्यास काश्यप म्हणून उल्लेख करावा. श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाची आपण किती पारायणे कोणत्या मनोकामनापूर्तीसाठी करणार आहोत हे आपल्याला सांगायचे आहे आणि श्री दत्तगुरू महाराजांनी किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपली मनोकामना पूर्ण करावी आणि आपल्याकडून हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे व मान्य करावे असे म्हणायचे आहे आणि हे पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. कोणताही संकल्प घेताना मी अखंड सेवा करीन असे म्हणू नये, कारण आपल्याला मासिक धर्म, सुतक, विटाळ यांसारख्या अडचणी येऊ शकतात.
वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरातील इतर सर्व देवीदेवतांची, स्वामींची, श्री दत्तगुरूंची पूजा करून घ्यायची आहे. या ग्रंथाचीही आपल्याला पूजा करायची आहे. ग्रंथाला अष्टगंध, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि पिवळे फूल अर्पण करायचे आहे. धूपदीप दाखवून वाचनाला सुरुवात करायची आहे. पारायणाच्या प्रत्येक दिवशी श्री दत्तगुरूंना, स्वामींना, या ग्रंथाला आपल्याला खडीसाखर, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता या पारायणाचे उद्यापन कसे करावे हेही या ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे. उद्यापनाच्या दिवशी कांदा लसूण विरहित काहीतरी गोडाधोडाचा जेवणाचा नैवेद्य श्री दत्तगुरूंना आणि ग्रंथाला अर्पण करावा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्री दत्तगुरूंच्या नावाने, स्वामींच्या नावाने एखाद्या गरजूला, गरिबाला अन्नदान आणि अर्थदान करू शकता. आपली पारायणे पूर्ण झाल्यावर पुरुषांनी तीन साधकांना आणि स्त्रियांनी तीन सुवासिनींना श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार पोथी दान करावी. जे साधक या ग्रंथाचे पठण पारायण करतील, ज्यांना याची खरंच गरज आहे अशांनाच या ग्रंथाची प्रत द्यावी, हे कधीही चांगले. धार्मिक पुस्तके जिथे मिळतात तिथे हा ग्रंथ तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आता हे पारायण करताना नियम कोणते पाळावेत? आपली संकल्पयुक्त पारायणाची सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करावा. रोजचे जेवण हे कांदा लसूण विरहितच असावे. परान्न खाऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे, हॉटेलचे जेवणे. परान्न खाल्ल्याने बरेचसे दोष आपल्याला लागत असतात आणि यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणून परान्न हे कटाक्षाने टाळावे. ब्रह्मचर्येचे पालन करावे. जेवणामध्ये फक्त कांदा लसूण वर्ज्य करावा, पण तुम्ही भात, भाजी, पोळी, भाकरी असं सर्व काही खाऊ शकता. श्री गुरुचरित्राप्रमाणे एकच धान्य खाण्याचा नियम इथे लागू होत नाही. जर तुम्ही याचे एक दिवसाचे पारायण करणार असाल तर तुम्हाला त्या दिवशी तरी हे सर्व नियम पाळणे बंधनकारक आहे आणि जर तुम्ही सप्ताह पद्धतीने पारायण करणार असाल तर तुम्हाला सातही दिवस हे सर्व नियम पाळावे लागतील. मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळामध्ये याचे वाचन किंवा श्रवण करू नये. कोणत्याही शुभदिनी तुम्ही याच्या पारायणाला सुरुवात करू शकता. तुम्ही फक्त गुरुवारी याचे एक दिवसी पारायण केले तरीही चालेल किंवा असे दहा गुरुवारी तुम्ही दहा पारायणे करू शकता. ज्या कोणालाही श्री गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही अशांनी श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करावे, कारण याने श्री गुरुचरित्र वाचल्याचेच पुण्यफळ मिळते. तुमच्या कोणत्याही आरोग्य, संतती, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक समस्या असेल तर तुम्ही श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करावे आणि अनुभव घ्यावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.